नमस्कार मैत्रिणींनो, कल्पना बुटीकच्या तीस दिवसाच्या आरीवर्क सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बीट्सचे तीन प्रकार शिकणार आहे. जे रेग्युलर बीट्स आहे हे जे आपण शिकवत आहे हे रेग्युलर बीट्स आहे. तर हे बीट्स आपण जी पण आपण ब्लाऊजची डिझाईन करणार त्यामध्ये कंपल्सरी ही लाईन आपली असणार. म्हणजे ही जर लाईन आपण शिकलो नाही तर ह्या आरीवर्कला शोभा नाही, त्याच्यामुळे ही लाईन आपली कंपल्सरी आहे आणि ही आपण शिकायलाच पाहिजे. तर आपण हा एक एकच बीट्स घेतला आहे, शुगर बीट्स म्हणतात ह्या मण्यांना. तर आपण एक बीट्स घ्यायचा आहे, एक एक बीट्स घेतला का त्याला त्याच्याच खेटून लगेच सुई आपली खाली प्रेस करायची आहे, जेणेकरून आपल्या बीट्समध्ये लाईनमध्ये अंतर पडायला नको. त्याच्यामुळे एक एकच मी बीट्स घेऊन दाखवला आहे तुम्हाला आणि ही लाईन मी अशी पूर्ण कंप्लीट करत आहे. तर तुम्ही लक्ष देऊन नीट बघा, एकच बीट्स घ्यायचा आणि त्यालाच खेटून दुसरा बीट टाकून त्याला बीटला खेटूनच आपल्याला सुई खाली प्रेस करायची आहे, जेणेकरून त्या लाईनमध्ये अंतर पडायला नको आहे. तर आपण ती पूर्ण लाईन तयार करून घेतलेली आहे. आता आपण रेशमची लाईन शिकणार आहे. ही लाईन मी मुद्दामून तुम्हाला शिकवत आहे. आपण जे रोज रोज शिकत आहे त्याच्यापेक्षा काहीतरी नवीन आणि वेगळं मी तुम्हाला शिकवत आहे. तर हे रेशमचे धागा आहे तो दोन लेअरमध्ये घेतलेला आहे, डबल लेअरमध्ये घेतलेला आहे आणि एक बीट्स तीन टाके, एक बीट्स तीन टाके असे आपण घेत आहे. आणि हे स्लीव्हजला आता सध्या खूप ट्रेंडिंगला चालू आहे ह्याची स्लीव्ज, तर तुम्ही नीट बघून घ्या. काही ठिकाणी मी चार सुद्धा टाके घेऊन दाखवलेले आहे, ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाके घेऊ शकता. म्हणून मी काही ठिकाणी तीन घेऊन दाखवले, काही ठिकाणी मी चार घेतलेले आहे. एक बीट्स घ्यायचा, तीन टाके घ्यायचे, एक बीट्स घ्यायचा, चार टाके घ्यायचे, अशा पद्धतीने मी तुम्हाला ही लाईन पूर्ण करून दाखवलेली आहे. आणि आपण रेशमची गाठ आपली बसत नाही, आपण त्याच्यावर पण एक व्हिडिओ घेऊन येणार आहे की रेशमची गाठ जर तुमच्याकडून नाही बसली तर आपण त्याला कशा पद्धतीने हँडल करायचं आहे हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण तिसरी लाईन घेतलेली आहे, दोन लेअरचाच रेशम घेतलेला आहे आणि एक बीट्स आणि आजूबाजूला दोन शुगर बीट्स घेतलेले आहे. म्हणजे एक शुगर बीट्स घ्यायचा आहे, नंतर एक चार नंबरचा बीट्स घ्यायचा आहे, परत एक शुगर बीट्स घ्यायचा आहे. अशा प्रकारे करून आपण बीट्स घ्यायचे आहे आणि चार किंवा तीन असे टाके टाकायचे आहे. तर मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही घ्या.
आणि प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस जर केलं तरच तुमचं वर्क हे होणार आहे. प्रॅक्टिस नाही केली तर वर्क होणार नाही, शिकणं होणार पण नाही. तर नक्कीच प्रॅक्टिस करा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब जर नाही केलं तर मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कसे घेऊन येणार? त्याच्यासाठी नक्कीच तुम्ही सबस्क्राईब पण करा. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा. नेक्स्ट व्हिडिओ कोणता पाहिजे त्याच्यावर पण तुम्ही कमेंट करा.
कशी वाटली मग चार नंबरची सिरीज? Thank you.